पेणहून पनवेलकडे जाताना वाटेत कर्नाळा अभयारण्य लागतं. तर हा तारा गावापासूनचा पुढचा प्रवास इथे मी दाखवलेला आहे. So while going from Pen to Panvel, there is a Karnala bird sanctuary, and before that this is a Tara village. So this Mumbai Konkan Goa highway is passing through Karnala birds sanctuary. हा नवीनच बनवलेला राजमार्ग आहे. नवीन म्हणजे हे कॉन्क्रिटीकरण नवीन झालेलं आहे. हा वरती दिसतोय तो कर्नाळ्याचा किल्ला आहे. Karnala fort is visible. I have never climbed to it, but within 1.5 hour you can reach up to the fort through Karnala birds sanctuary. Karnala पक्षी अभयारण्यातनं हा आधी जो उजव्या बाजूला कर्नाळा किल्ला दिसत होता, तिथे एक साधारण 1.5 तासात आपण वरती पोचू शकतो. मी स्वतः काही अजून जाऊ शकलेलो नाही आणि आता माझं वय 73 असल्यामुळे याच्या पुढे मी कधी जाऊ शकेन असं काही वाटत नाही. तर हे असं बऱ्यापैकी घनदाट असं अरण्य आहे आणि त्यातनं हा राजमार्ग गेलेला आहे. There are sound barriers at the two sides of this highway. Some of the panels are vanished. How come, I don't know. हे पक्षी अभयारण्य असल्यामुळे soundbarriers बाजूला बसवलेले आहेत. त्यातल्या काही पॅनेल्स गायब झालेल्या दिसत आहेत. तर त्या कोणी कशासाठी गायब केल्या याची काही कल्पना नाही. बहुतेक चोरीला गेल्या असाव्यात असं वाटतं. नवीन बनवलेला रस्ता आहे, पण तेवढा काही चांगला नाही असं वाटतं. So this is a newly built road, but it's a bumpy ride. What I feel, comparing to concrete roads, asphalting is better.
So due to that you can have a smooth ride in general. हे गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वीच याचं रुंदीकरण झालेलं आहे. It is widened around 1.5 year back. So we are 12 kilometers away from Panvel. पनवेलपासून आपण 12 किलोमीटरवर आहोत अंदाजे. आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you for viewing this video.